नमस्कार मित्रांनो, Prathamesh Patil यूट्यूब तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला महाराष्ट्राचा राखा आणि आपला सर्वांचा काळीज विंजोरचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक मथुरला सजवला घेतले. आज बोरदूर गावात आलात आहे रुचिकाताई आणि भाविकाताईची, त्यात मथुरचा आगमन होणार आहे. यात मथुरचा मथुरला रंगवायला घेतले आहे. या आयटला झाले रंगून पेंटिंग. इथं नाव लिहिलं आहे मथुर एक हजार एक आणि इथं लिहून आहे हॅपी बर्थडे शुभम दादा. त्या आयटला लिहून आहे रुचिकाताई आणि भाविकाताईची हळद. या आयटला रंगून घेतलं आहे. वाढल्यानंतर या आयटला नाव अरे इथे गणपती बाप्पाचा फोटो.
बोल की. कोणा फिरणार?
मित्रांनो, ह्या आयटला नाव काढून झाले मथुर एक हजार एक आणि इथं हॅपी बर्थडे शुभम दादा. ते कलर रंगवायचा आहे. कलर दिला आहे सफेद व्हाईट, त्याच्यावरती कलर येईल मस्तपैकी. तर मित्रांनो, आता रंगवाची रंगवायला सुरुवात केलेली आहे. त्या पहिले गणपती बाप्पाला रंगवायला सुरुवात केली.
मच्छर बाबा, मच्छर धुली का रे?
या आयटला पण आता कलर वाढलेला आहे नाव, त्याच्यावरती आता फक्त कलर लावायचे.
हे इथं.
मथुर.
मी पण सोडेन मग.
मित्रांनो, या आयटला झालेला मथुर रंगून मथुर एक हजार एक हा नाव रंगून झालेला आहे.
हो ना.
आणि हॅपी बर्थडे शुभम दादा आधी तो कल्ला वाला ना त्या ती इथे रंगवायला आयटला त्या आयटला सुरुवात करायची. आता इथे आता सुरुवात करणार आहे. इथे गणपती बाप्पाचं पण रंगून झालेलं आहे आणि कलस हा देखील झालेला आहे.
मामा उजेड बरोबर केलाय ना त्याने?
Thank you.
मामा, ग्लास पडला त्यांचा.
ते बरं वाटलं इतकं ते करू शकत नव्हता, माहिती आहे का?
तर
भाऊ, कॅमेरा बरं का?
आता इथं नाव काढणार आहेत रुचिकाताई आणि भाविकाताईची हालत. मित्रांनो, या आयटला घेतलं नाव करा भाविका आणि
शेट काय
वाईट मारतो, वाईट मारतो.
रुचिकाताईची हालत इथं नाव होईल.
हे नाही त्याला मग जायचं.
आणि या आयटला आपला सगळा हे रंगून झालं आहे.
आता जाऊ होता.
दोन घालता उभा राहिलं नाही ना, तुला चिडेल मग, अजून चिडेल तो.
त्या पोराला जायचं होता म्हणून.
काय हो? म्हणजे तुम्हाला कसं जेव्हा आता रंगवतो आता म्हणजे सारी झाली, आता ते नावच काढ झाले.
तर काहीच बघता नाव काढून झालेलं आहे भाविका आणि रुचिकाताईची हालत.
नाही ना होल तो कलर कसा काय रंगवतो?
या याचा झाले काढून. तर या आयटला पण झाले सर्व. इथं रंगून घ्यायचं इकडं. इथं मस्त वाढले, तर मग इथं मस्तपैकी रंगू.
तर गाईच बघू बघता या साईडला फिनिशिंग देऊन झालेली आहे आणि त्या साईडला रंगवायची सुरुवात केली आहे. या साईडला बघूया मित्रांनो, बघू आता इथं पण दिलं आहे फिनिशिंग. आता इथे रंगवायला घेतले हॅपी बर्थडे. तर गाईच मथुरला झालं आहे रंगून, या याचं नाव रंगून झालेलं आहे आणि त्या साईडला पण आता नाव झाले. आता फक्त फिनिशिंग द्यायची राहिले, पूर्ण नाव रंगून झाले. तर काही जो होता सगळं रंगून झालेलं आहे. या साईडला लिहिलं हॅपी बर्थडे शुभमदा आणि मथुर एक हजार एक. या साईडला आहे त्या पथर भाविका आणि रुचिका ताईची हालत मस्तपैकी रंगून झालं आहे. मथुरची थोड्या वेळातच आधी एंट्री होणार आहे.